नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणातल्या गावी आणि कोकणामध्ये खूप पाऊस पडतोय, असा जबरदस्त पाऊस पडतोय. आजची व्हिडिओ असणार आहे म्हणजे आमच्या गावामध्ये पाऊस पडतोय, म्हणजे कोकणामध्ये. तर गाव गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पडतोय.
पाऊस चालू आहे.
तर आज मी माझ्या गावामध्ये फिरणार आहे. गावाच्या आजूबाजूचे परे जे आहेत, जे ओंडके आहेत, ते पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो या व्हिडिओमध्ये. आणि जाम पाऊस पडतोय, भरपूर पाऊस पडतोय गावी. मग गावाला दोन दिवस रेग्युलर पाऊस पडतोय. आमची स्वरा आहे आणि बाबू आहे. काय खातेस? घावणे.
हा ना.
सकाळ सकाळचे घावणे खाते बाबू तू. अरे वा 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 वा, घावना खातो. चहा ना आणली, चासोबत खायची. हा बाबू, ए चासोबत खायची नको.
हा.
ओके. आणि इकडे बघा, पाऊस कंटिन्यू चालू आहे. या साईडला बघा, सकाळची चहा प्यायला आहे गरम गरम गावची कोरी चहा. आणि ह्या साईडला घावना, सकाळचा नाश्ता आहे एक नंबर. इकडे आमची गोली दीदी पण नाश्ता करते, बाबू पण इकडे. देवी बेबी, आय्या तू नाश्ता करायला आलीस दादासोबत? हा हा. तर मंडळी चहा प्यायला या सकाळचे. इकडे बघा घावणे आहेत मस्त होती. सकाळचं वातावरण आहे, लय भारी वाटतं चहा प्यायला गावाकडची. ए पांडू चल, आम्ही येतो. Tata, bye bye bye. येतो आम्ही पाणी बघून.
ओके.
पाऊस खूप पडतोय गावाकडे, भरपूर पाऊस आहे. होलीचा परिसर आहे आणि वरती बघा वॉटरफॉल आहे इकडे. गावाला खूप पाऊस पडतोय. इकडे बघा शेतामध्ये पूर्ण पाणी भरलं आहे. या साईडला बघा पुरा पाणी भरलं शेतामध्ये. अजून पेरणी पण नाही झालेली आहे. आणि इकडे पूर्ण पाणी भरलं आहे बघा या साईडला, जबरदस्त पाणी भरलं आहे. एवढा जोरात पाऊस पडलाय ना, जबरदस्त.
हो बाय, पाणी भरलाय? पाणी भरलाय काय? पाणी भरला मग पेरे कसं करणार? वाट लागली सगळी रस्त्याने पाण्याला. एकदमच पाऊस पडला ना म्हणून. हो, इकडे बघा विहीर पण भरली बघा इकडे पाण्याने. आणि ह्या साईडला मळा आहे, त्या मळ्यात बघा इकडे पूर्ण पाणी भरलं आहे साईडला बघा इकडे. अजून कोणाचं पेरं पण झालं नाही, रोजच पाऊस पडतोय. त्या नदीला आलेला आहे हौर. हे बघा कसला पाणी जातोय बघा. का बरेच ना
दोन ढीग होत तरी तिथं म्हणून गेलो.
भरपूर पण पाहिजे. हे पहिले ते गेली हो इकडचे.
मग ही काय गेली दोन ढीग दोघांचं.
अरे बापरे,
एक ह्या ह्या पोरांचा होता ह्या मोठ्या घरातल्या त्या ह्याचा इथूनचा, आणि एक ह्या गा छोट्याचा पोराचा.
हा मग इकड इकडं आला पाणी.
दोघांची दोन दोन होती.
अरे बापरे, वाट लावली पावसाने.
चार बरस ती गेली. मग
पेरणं पण पेरी पण झाली लोकांची अजून.
हे पण नाही झाले.
मग काय वर्ग मित्रा, काय कुठे फिरतास?
अहो, काय गरज होती सांग मला इथं रेती आणायची काय गरज होती?
पेरणं झालं की नाही? हो हे बघ इथं
हा, तीन ब्रास रेती आणलेली पूर्ण दोन आपले रविदा, हा परत छोट्या भावांची सुभाषला सांगितलं नको आणू नाही माणसं भेटतील.
गेली वाहून पूर्ण. रवींची कुठले हे मोठे हा हा झाला.
त्या बरोबर सांगत होत्या यांची दोघांना
मग हा पुरा टाइम झालेला पूर्ण.
अरे ते लाकडा पाणी इकडं आला म्हणून तो वाहत गेला सर्व.
अरे सर्व तिकडनं चक्कीवाल्यांच्या मंगेदार पूर्ण खालाटी पूर्ण पॅक झालाय.
हो मग अरे
आता गेला तो पाणी काहीच नव्हता दिसत.
हा बघ पाणी गेलं दिसतं बाबा ह्या साईडला बघ.
ट्रॅक्टर बुडाला, ट्रॅक्टर काढला बाहेर.
हो काय बोलतोस?
मग.
इकडे बघा फराटी पण खूप पाऊस पडला. आज पण चालू आहे बारीक बारीक बघा इकडे. हे बघा इकडे पाणी.
तिकडे बघा आमचा वॉटरफॉल आहे गावाच्या वरती, देवळाच्या वरती. इकडे बघा, तिकडे पाणी चालू झालं बघा. इकडे वरती मंदिर आहे, मंदिराच्या वरती वॉटरफॉल आहे. इकडे तुम्ही गेलात नाही अजून? अजून गेलात नाही?
मी हा दोन दिवसांनी
हां हां हां. इकडे गावाची पोरा मुंबईवरून आलीत मस्त की अजून मजा करतायत. अजून सुट्टी आहे ना, अजून मजा करतायत. बघा पूर्ण पाणी भरलं आहे या साईडला, पूर्ण खराटे भरलेले आहे. दादा दादा काय करता हो?
बघा आता हो बाबा, शेतावर घाण आले काय करणार?
पाणी भरलं ना अजून पेरण या हो
घाण साफ करायला पाहिजे ना.
काय लय घाण आली.
मग
पेरणी झालाय, सगळं झालाय, काय करायचं?
तिकडे बघा रेती शाव वाहून गेली.
रेती.
तिकडे बघा पळाल्या पळाल्या पळाल्या. आणि आमच्याकडे गवारी आहे, अंकुश भाई. काय बाबा बरोबर जा बकऱ्यांशी जा लवकर.
आमचं शेतावर.
हो हा बघा वॉटरफॉल. गुरु पण निघाली चरायला. इकडे बघा बाबा
हो
गुराशी.
हो, बैलांचं आता आता जरा पाऊस कमी झाला ना, बाळाला काट्यात
हो हा पाडा आहे काय? हा पाडा आहे. अच्छा चला.
हो.
खराटी पूर्ण भरले बघा इकडे ह्या साईडला. पाऊस बघा जोरात पडतोय, सॉलिड पाऊस पडतोय.
रोड तुटला एकदम, मोरीच तुटला इकडे बघा त्या साईडला. हे बघा परिसर, काय पाऊस पडतोय सॉलिड. काय वहिनी बरे आहो ना?
हा या.
कुठे फिरता हो?
हो, बरे, तुम्ही कसे आहात? बरे आहात ना?
म्हणजे एकदम आलात
खाली खाली नदीवर जाऊन भरपूर पाणी आलंय.
ते आम्ही तिकडून आलो फिरून आपल्या पुलावरून, आता इकडे चाललोय.
हो. हा हा हा, तिकडे जाऊन आलात पुलावर तुम्ही?
हो आलो.
अं, भरपूर पाणी आलेलं आहे, पूर्ण खलाटी भरली.
बांध पण दिसत नाही ना
हो.
नाही, तिकडे जाऊच शकत नाही.
बघतो.
तुम्ही काल जाणार होता मुंबईला ना?
कॅन्सल केला. पाऊस किती, लहान पोरांना सामान विमान होता ना कुठं कसं.
हो, पाऊस पाऊसच भरपूर आला ना. हो, नाही बरोबर, कुठे भिजत जाणार आहे ना.
हो ते तुम्ही जाणार कधी मग?
आम्ही पण जाणार होती, पण आता
आम्ही आज जाणार होते, कॅन्सल.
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 इकडे बघा पाऊस पडलाय भरपूर आणि एवढा पाणी आलाय ना बघा पड्याला तिकडे जबरदस्त. हा बघा रस्ता पण दिसत नाही, साईडला पूर्ण मध्ये बांध आहे ना, साईडला पूर्ण पाणीच पाणी झालं बघा, फुल पाणी बघा, खलाटी पूर्ण भरलेली आहे. एवढा पाऊस पडला ना एका दिवसामध्ये, सॉलिड पाऊस पडला. वरती बघा डोंगरामध्ये धुका धुका एकदम मस्त की जबरदस्त. बघा पूर्ण खलाटी भरले इकडे बांधापर्यंत. इकडे बघा आमच्या भारता नदी पण पूर पूर चांगला आलाय भरपूर. मला एकदम समुद्रासारखे झाले बघा एकदम जबरदस्त. सावका सावका चल, साईडला हे बघ बांध बघ, हे बघा पाऊस आणखीन वाढेल, बघत चल.
दिसताय ना? प्रकाश चल.
आणि थोडा थोडा प्रॉब्लेम होईल जायला पुढं.
हा नला ह्या साईडने बांध बांधतो बांधा
प्रॉब्लेम होईल जायला, इथून जायचं
नाही जायचं पुढं? हा नाही जायचा?
जाऊन फिरून फिरू.
हे बघ हा
नाही यायचं, कमी आहे, कमी आहे.
हा कमी बांध भरलीस ना, काय कुठे असं बांधणार?
आलो बरोबर आपण काय बरोबर यायला आलो तिथे यायला आता.
हा अरे बुचकाला खाली तर हा दिसत बांध बस
नको चल पाठी चल.
का?
दिसत नाही आता अर्धा अर्धा आता आलो आपण आता.
चल फिर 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 चल.
काय एकूण चल आपण जाऊया असा.
नको चल तू. अरे पण तो हा पाणी पुढं पुढं
चल मग आपण तिकडे येऊ.
तू खड्डा इकडं
सरळ एकदम सरळ चल.
परत फिरलो आम्ही इकडं. पाणी भरलं तर दिसत पण नाही रस्ता. पुढं काय दिसत नाही आम्हाला. बघ बरोबर आहे ना बुचकालाचं पाणी
हा सरळ आहे एकदम सरळ सरळ एकदम. आलोच चल.
खतरनाक एकदम. आमची ही भारजा नदी बघ पूर्ण भरलेली आहे बघा, एकदम जोराची वाहते. बापरे हे बघ कुठपर्यंत पाणी गेलं रे एकदम. इकडनं जाऊया. इकडे बघा पूर्ण समुद्र सगळा झाला एकदम. आम्ही त्या रस्त्याने येणार होतो पण आम्ही परत रिटर्न गेलो. तिकडे पाणी भरलं आहे, रस्ता दिसत नाही म्हणून आम्ही ह्या रस्त्याने आम्ही इकडे आलो.
इकडे बघा, एकदम पूर्ण समुद्र वाटतोय, वा- बोलणार नाही कोणी खलाटी आहे म्हणून. जबरदस्त पाऊस पडला. हे बघा इकडे इथून पाणी मग कसं जोरात. इकडे बघा, एका दिवसात पाऊस बघा, आमची पूर्ण भारजा नदी तुडुंब भरून चाललेली आहे बघा, जबरदस्त अशी. पुढे जाऊ शकत नाही बघा, एकदम पाणी असं भरलं बघा जबरदस्त. खालून पाणी लय स्पीडला आहे हे बघा, पूर्ण पाणी भरलं आहे, पाणी सॉलिड स्पीडला आहे.
आणि तुला किती येतो?
वरून स्लो वाटतो, खालून लय स्पीडला पाणी आहे.
नाही, एकदम छोटं आहे.
इकडे आमचा वॉटरफॉल आहे, हे बघा इकडे, हा इकडे केजूपाल, हा इकडे वॉटरफॉल आहे, त्यातला काड्या. हा रस्ता आहे आणि साईडला शेती आहे बघा. शेती बघा पूर्ण बांधाच्या बरोबर पाणी आलं आहे इकडे.